नमस्कार मित्रांनो, मराठी मालिका विश्वातून यावेळी एक अतिशय धक्कादायक बातमी समोर येत आहे. एका अभिनेत्रीचा दादर ते ठाणे असा प्रवास करत असताना गंभीर अपघात झाला आहे, ज्यामध्ये या अभिनेत्रीच्या पायाला 18 टाके पडले आहेत. हीच खरी फॅमिलीची गंमत आहे हे नाटक आणि तुझी माझी जमली जोडी या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणाऱ्या अभिनेत्री शलाका पवार यांच्याबाबत एक वाईट बातमी समोर येत आहे. शलाका त्यांच्या मुलीसोबत दादर ते ठाणे असा गाडीने प्रवास करत होत्या, तेव्हा महापालिकेची कचऱ्याची गाडी त्यांच्या पुढे होती. त्या कचऱ्याच्या गाडीतून एक लोखंडी वस्तू बाहेर पडली आणि ती वेगात शलाका यांच्या पायात घुसली. यात शलाका यांच्या पायाला गंभीर दुखापत झाली आहे. पायाला लागलं आहे हे कळल्यावर अभिनेत्रीने थेट विक्रोळीतील महापालिकेचं रुग्णालय गाठलं. त्यांच्या पायाला तब्बल 18 टाके घालण्यात आले आहेत. याबाबत बोलताना शलाका म्हणाल्या, डॉक्टरांनी मला पूर्णपणे विश्रांतीचा सल्ला दिला होता, मात्र त्याचवेळी मालिकेचे शूटिंग आणि नाटकाचे प्रयोगही लागले होते, त्यामुळे दुखापतीतही मी ते पूर्ण केले आहेत. अनेक ज्येष्ठ कलाकारांना मी वैयक्तिक दुखणी बाजूला ठेवून काम करताना पाहिलं आहे. हेच संस्कार आमच्या पिढीवरही झाले आहेत. प्रेक्षकांशी वचनबद्ध असल्याने दुखापत असतानाही काम करताना हुरूप येतो, असे अभिनेत्री शलाका पवार म्हणाल्या.